आज खूप दिवसानंतर ना छान असा बेत करायचं ठरवलं होतं शेवग्याची आमटी, कारण शेवग्याची आमटी ना आमच्या ह्यांना पण भरपूर आवडते आणि मला पण खूप जास्त आवडते. त्याच्यामुळे ना सगळ्यात पहिल्यांदा तेलामध्ये कढीपत्ता वगैरे टाकून ना लसूण खोबरे टाकून टोमॅटो टाकून छान परतून घेतलं. त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि भिजवलेली मुगाची डाळ आणि बारीक सारीक मसाला ॲड करून छान असं परतवून वगैरे घेतलं. मीठ वगैरे ॲड करून मस्त असं त्याच्यातच शेंगदाण्याचं कूट ॲड केलं तर मी, म्हणजे ना टेस्ट खूप छान येते. आणि ना कुकरला लावलं होतं हे, त्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी ॲड केलं आणि छान असं चार पाच शिट्ट्या होऊ दिल्या, म्हणजे शेवग्याची शेंग छान अशी शिजते. तोपर्यंत भाकरी लगेच करून घेतल्या आणि सगळ्यात शेवटी जिरा राईस लावला, कारण ना मला भात गरम गरम लागतो. मग छान अशी भाकरी भाजून घेतली आणि माझी भाकरी ना खूप छान आजकाल व्हायला लागल्यात, कारण मध्ये मध्ये ना थोडंसं पिठाचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे ना भाकरीच व्यवस्थित नव्हती, पण आता छान यायला लागली. सो गाईज, मिनी ब्लॉग इथंच एंड करते. चलो बाय.